काही पुस्तके व त्यांचे लेखक. रामायण वाल्मिकी, महाभारत व्यासमुनी, गीता व्यासमुनी, गीताई विनोबा भावे, गीता रहस्य लोकमान्य टिळक, ययाती वि स खांडेकर, मृच्छकटिक शूद्रक, मुद्रा राक्षस विशाखा दत्त, शाकुंतल मेघदूत रघुवंश कालिदास, रथचक्र गारंबीचा बापू श्री ना पेंडसे, गुजगोष्टी ना सी फडके, काळे पाणी माझी जन्मठेप वि दा सावरकर, स्वामी श्रीमान योगी रणजित देसाई, मृत्युंजय छावा शिवाजी सावंत, कऱ्हेचे पाणी प्र के अत्रे, चक्र जयवंत दळवी, स्मृतिचित्रे लक्ष्मीबाई टिळक, कृष्णाकाठ यशवंतराव चव्हाण, वहिनीच्या बांगड्या य गो जोशी, पडघवली गो नी दांडेकर, एरंडाचे गुऱ्हाळ ची we Joshi, तराळ अंतराळ शंकरराव खरात, टारफुला शंकर पाटील, एक झाड दोन पक्षी विश्राम बेडेकर, श्यामची आई साने गुरुजी, बलूत दया पवार, गुलामगिरी महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय संस्कृती कोश पंडित महादेव शास्त्री जोशी, आमचा बाप आणि आम्ही डॉक्टर नरेंद्र जाधव, बटाट्याची चाळ पु ल देशपांडे, सत्याचे प्रयोग महात्मा गांधी, माझी जन्मठेप वि दा सावरकर, एकनाथी भागवत संत एकनाथ, झेंडूची फुले आचार्य प्र के अत्रे, उपरा लक्ष्मण माने, उचल्या लक्ष्मण गायकवाड, पानझड ना धो महानोर, गुलामगिरी महात्मा फुले, पडघवली गो नी दांडेकर, एकच प्याला भावबंधन राम गणेश गडकरी. पानिपत महानायक विश्वास पाटील. आभाळमाया अनिकेत गिरिजा कीर. धन्यवाद. अशा प्रकारचे नवे नवे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.